हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी केरळच्या पद्धतीचा नाश्ता बनवायला घेतलेला होता. मूग, हिरवे मूग धुवून घेतले स्वच्छ, हळद, कढीपत्ता आणि मिरची घालून शिजत ठेवले, थोडंसं पाणी घालून. आणि हे मी पाणी उकळून घेतलं होतं. पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घातलं आणि हे तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये घालून असं व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घेतलं. गॅस आता बंद केला होता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गाठी झालेले काय असतील तर अशाच फोडून घ्यायच्या. आणि नंतर मग तसंच झाकून थोडा वेळ तसंच मग साईडला ठेवून दिलं. तोपर्यंत चाळणीला तेल लावून ठेवलं आणि ते थोडं थंड झालं की त्याचे असे आपण मुटके म्हणतो का ना, तशा पद्धतीचे असं बनवायचं. गरमच होतं, थोडंसं हाताला भाजत होतं, पण सकाळचं कसं हे बनवायचं म्हटलं की वेळ जातो, घाई होती म्हटल्यानंतर तसंच हे करून घेतलं. मुटक्याच्या शेपमध्ये असं बनवून नंतर एक त्याला एक 10 मिनिट असं वाफवून घ्यायचं. याचं पीठ कसं बनवायचं त्याचा अगोदरचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. ते पीठ एकदा बनवून ठेवलं की 1-2 महिने तरी पीठ ते व्यवस्थित राहतं. आणि थोडेसे असे छोटे छोटे बॉल केले होते, ते थोडंसं गोड बनवायचं होतं. मग हे असं चाळणीमध्ये ठेवून झाकून ठेवून एक 10 मिनिट असं वाफ काढून घेतली. तोपर्यंत कुकर थंड झाला होता. मूग व्यवस्थित शिजले होते. पाणी ते शिजल एवढंच घालते, कारण नंतर परत नारळाचं दूध घातलं की परत लूस होतं, त्यामुळे जास्त पाणी घालत नाही शिजवताना. आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून गॅसवर ठेवून दिलं. तोपर्यंत नारळाचं दूध पण काढून घेतलं होतं. एकसारखं शिजलं व्यवस्थित चेंगरलं की मग भाजीला पण छान असा म्हणजे घट्टपणा येतो. तर काय होतं, मूग एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होऊन जातं. त्यामुळं मग हे व्यवस्थित शिजवून घेते. बारीक ह्याच्यावर शिट्टे केले की अगोदर एक मोठी करून नंतर बारीक ह्याच्यावर केले की मग व्यवस्थित शिजले जातात. थोडेसे चेंगरून घ्यायचे. नंतर मग मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घालून घेतली वरून. दूध घातल्यानंतर जास्त वेळ काही शिजवायचं नाही, ते साईडला ठेवून दिलं. नंतर मग चमंदी पण बनवायची होती, त्याच्यासोबत चमंदी पण आवडते मुलांना.
मग थोडंसं लाल मिरच्या नव्हत्या, मग लाल तिखट थोडंसं खोबरेल तेलामध्ये भाजून घेतलं. भाजून घातलं की कसं छान चव येते चमंदीला. आणि आल्याचा एक तुकडा मोठा, एक लसणाची पण एकच पाकळी घेतली. बारके कांदे होते ते छोटे छोटे, ते 3-4 कांदे घेतले आणि खिसलेलं खोबरं, थोडंसं मीठ घालून ते लाल तिखट भाजलेलं त्याच्यामध्ये ते घालून मग मिक्सरला वाटून घेतलं. तोपर्यंत हे शिजलं होतं म्हणल्यानंतर परातीमध्येच काढून घेतलं, म्हणजे पटकन थंड होईल. आता भाजी पण झाली होती, चमंदी पण रेडी झाली होती. प्रांजल फक्त चमंदीसोबतच खाते, तिला मुगाची भाजी जास्त आवडत नाही. मग कृष्णाला भाजी आवडते. मग ते छोटे छोटे बॉल केले होते ते ह्या पॅनमध्ये गूळ घेतला थोडासा, गूळ मेल्ट झाला की त्याचा पाक वगैरे काही करायचं नाही, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालून घेतलं किसलेलं. आणि मग हे छोटे बॉल केले होते ते त्याच्यात घातले. मुलांना स्नॅक्सला द्यायला पण चालते आणि असं पण म्हणजे ते खातात आवडीनं. आणि एकसारखं मिक्स करून नंतर मग झाकून ठेवून एक वाफ काढली. तांदळाचे नाश्त्याचे भरपूर असे प्रकार आहेत इकडे, भरपूर म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे प्रकार बनवले जातात. त्यातले थोडेफार बनवते मी पण. काय होतं, वेळ भरपूर जातो. आता मला हा नाश्ता बनवायला जवळजवळ 1-1.5 तास तरी गेला होता. आणि नंतर मग हे आता थंड झालं होतं म्हणल्यानंतर खाली बसून कट करायला घेतलं, कारण बराच वेळ आता हे उभं राहून चालू होतं. म्हटलं तरी थोडंसं गरम होतं, त्यामुळं एक असं व्यवस्थित शेप आला नव्हता. असं कट करून कोणत्याही साईज म्हणजे ह्याच्यामध्ये कट करून घेऊ शकतो आपण. आणि नंतर मग तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि मिरची घातली होती, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घातलं आणि खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि नंतर मग हा कोळकट्टा, कोळकट्टा म्हणतात याला इकडे, तो घालून घेतला. आणि आता 1-2 मिनिट असं नुसतं परतून घेतलं तरी बास होऊन जातं, जास्त वेळ काही परतायची गरज नाही. पण काय होतं, असा नाश्ता असला की म्हणजे दुपारनंतर म्हणजे भूकच लागत नाही, नाही जेवलं तरी चालतं, असं पोटभर हे होतं. मुगाची भाजी याच्यासोबत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कोणत्याही भाज्या करू शकता. मग तयार झाला होता नाश्ता.
मुगाची भाजी कसं नंतर थंड होईल तसं जास्त घट्टपणा येतो. परीक्षा झाली होती, त्यामुळं मग मीटिंग होती प्रांजूच्या स्कूलमध्ये. अगोदर सगळे हे बसून सांगितल्यानंतर एक एक पॅरेंट्सला बोलवून असं पर्सनली टीचर सांगत होत्या. हे ते आता स्कॉलरशिपची परीक्षा पण आहे, त्याच्याबद्दल पण सकाळी 6 वाजताच फोन करतात टीचर, उठली का नाही बघायला, कारण मुलं उठत नाहीत. मग टीचरचाच फोन येतो आहे उठवायसाठी. मीटिंग अटेंड केली. कृष्णाचं असं पळायचं इकडं तिकडे हे करायचं चालूच होतं. तिला मल्याळममध्ये थोडंसं टफ जाते, बाकीमध्ये व्यवस्थित शिकते, बाकी काही कंप्लीट नव्हती. मल्याळमचं फक्त सारखं सारखं वाचून घ्या, असं रिव्हिजन करा असं म्हणत होते टीचर. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून.